नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी महाबळेश्वर भागातील परिसरातील एक अख्खं गावच विकत घेण्याचा प्रकार घडला होता. गुजरातमधील एका <clears throat> class one अधिकाऱ्यानं ते गाव विकत घेतलं ही बातमी आली आणि एकच खळबळ माजली. ही बातमी मीडियामध्ये व्हायरल होताच शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आणि त्याने हालचाली सुरू केल्या आणि सातारा जिल्हा कलेक्टरने पण त्यांच्यावर कारवाई करत असल्याचं सांगितलं. आता दोन तीन दिवस झालं मुख्यमंत्री eknath shinde हे साताऱ्याच्या दौऱ्यावर म्हणजे त्यांच्या गावात निवासाला आहेत. तिथंही काही जणांनी त्यांची भेट घेतली आणि या प्रकरणाला वाचा फोडण्याची मागणी केली. आज आपल्याबरोबर आहेत हे प्रकरण उचकटून काढणारे आणि त्या अधिकाऱ्यांना प्रकाशात आणणारे सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते sushant more. यांची ओळख सांगायचं म्हटलं तर यांनी अशी बरीचशी प्रकरणं उकरून काढली, धसास लावली आणि संबंधित अधिकारी किंवा जे कोणी घोटाळेबाज होते त्यांना शासन देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता हे प्रकरणही ते धसास लावणार आहेत. तर sushant more साहेब, आपण हे प्रकरण आपल्याला पहिल्यांदा समजलं कसं आणि तुम्ही या प्रकरणाच्या पाठीमागं कधी लागला आणि तुम्हाला काय काय गोष्टी आढळून आल्या आणि काय अडचणी आल आल्या ते आम्हाला आमच्या चॅनेलच्या श्रोत्यांना सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम यूट्यूब चॅनलचाही स्वा शे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. माझे मित्र पत्रकार शिवाजी काळभोर साहेब आहेत, जयंत लंगडे सर इथं आहेत आणि सर्व जे वृत्तवाहिनीचे चाहते आहेत, वाचक आहेत, त्यांनाही माझा नमस्कार. गेल्या दोन महिन्यापूर्वी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सातारा जिल्ह्यातील कास पठारावरतील जी बा बांधकाम होती त्या संदर्भात गेल्या वर्षी मी यांनी याचिका दाखल केली होती. त्यानंतर महाबळेश्वरमधील अनाथ बांधकामांचा सुद्धा अभ्यास करून तेथील बारा प्रकरणं मी हरित न्यायालयामध्ये दाखल केले, त्याच्या नोटिसा जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. ह्या महाबळेश्वर तालुका फिरत असताना असं कळलं की तापोळा आणि खाली परिसरामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या लगत असणारे बफर कोर झोन लगतची जी गावं आहेत त्या गावामध्ये सुद्धा बाहेरील लोकांनी शेकडो एकर जमिनी नवीन महाबळेश्वर प्रकल्प येणार येणार म्हणून खरेदी केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगानं तिथेसुद्धा जाऊन माहिती घ्यावी असं काही नागरिकांनी मला सुचवलं आणि त्यामुळं मी त्या झाडांनी या ठिकाणी गेलो होतो. ॲक्च्युली बामनोलीचा परिसरातून दरे हे मुख्यमंत्री eknath shinde यांचं गाव आहे, त्या गावावरून आकल्पे मार्गे उचाट या ठिकाणी गेलो आणि ज्या गावाला जायचं होतं त्या गावाचा रस्ता मी विचारला आणि त्या गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला काही तिथले नागरिक भेटले. नागरिक म्हणजे ते जे जागा आहे ती जागा chandrakant valvi मुख्य जी एस टी आयुक्त जे आहेत.
एक मिनिट, जाताना तुम्ही इथनं एकटंच गेला आणि तिथल्या ग्रामपंचायती भेटून तिथं कागदपत्र वगैरे गोळा करायचा असा काही उद्देश होता का?
नाही नाही, पहिल्यांदा काय केलं, पहिले जाग जागेवर जाऊन पाहणी करायसाठी गेलो होतो की त्या ठिकाणी वस्ती आहे किंवा काय आहे, काय नक्की प्रकार आहे तो बघायसाठी. म्हणजे त्या भागात सगळीकडे फिरत होतो आणि बांधकाम कुठले आहे तर ती चालले, त्याची परमिशन आहे का, त्याचे फोटोग्राफ वगैरे घेत होतो मी आणि माझा मित्र होतो त्यामध्ये. आणि त्यानंतर त्या गावामध्ये कळलं की तिथं बांधकाम चालू आहे. जमिनीचा विषय माझ्याकडे त्यावेळेस नव्हता. मग बांधकाम चालू आहे तर रिसॉर्ट चालू आहे तर कुणाचं चालू आहे म्हणून मी फोटो काढायसाठी वगैरे त्या ठिकाणी गेलो. तर त्या ठिकाणी जे त्यांचे कर्मचारी वर्ग होते त्या ठिकाणी तिथं उपस्थित होते. त्यांना आम्ही विचारलं की बाबा आम्हाला कांदाड गावाला जायचं आहे, तिला रस्ता कुठे आहे? तर ते म्हणजे रस्ता तुमचा चुकला.
महाबळेश्वरवरून साधा महाबळेश्वरवरून साधारण हे अंतर किती लांब आहे?
महाबळेश्वरवरून साधारणतः बामनोली म्हणून गाव आहे, तिथून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तापळ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर डोंगरावरती गाव आहे ते. आणि त्या गावातील नागरिकांना तिथं कोणी नाहीत लोकवस्ती. मग ते कर्मचारी जे होते त्या का बांधकामाच्या इथले, त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे आमचे मावस भाऊ जे आहेत नंदुरबारचे, त्यांनी जागा घेतलेली आहे, तुम्ही इथं यायचं नाही, पाय ठेवायचा नाही आणि मुळात म्हणजे खाजगी मालमत्ता आहे, तुम्ही इथं कसं आला? तर त्यांना आम्ही सुनावलं बाबा आम्ही रस्ता चुकलो आहे, वाटे सुरू आहे, त्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी आलो आहे. तर हे बांधकाम कसलं आहे? तेव्हा म्हटले रिसॉर्ट चाललं आहे. तर म्हटलं उद्घाटन झालं आहे का? तर नाही, याचं पुढच्या महिन्यात उद्घाटन होणार आहे, जून महिन्यात. मग म्हटलं हे बांधकाम वगैरे कुणाचं आहे? तर त्यांनीच केलेलं आहे. कशासाठी केलं आहे? तर ऑनलाईन आम्ही बुकिंग करणार आहे आणि त्या ठिकाणी जंगल रिसॉर्ट उभं करणार आहे असं त्यांनी सांगितलं. मग तिथून आम्ही निघून आलो, कारण तिथं फोटो काढण्यासारखं मज्जा होता. आणि तिथून आल्यानंतर मग आम्ही ग न तुमच्या वाई प्रांत, महाबळेश्वर तहसीलदार, जिल्हाधिकारी सातारा यांना माहिती अधिकाराचा अर्ज दिले की बाबा ह्या या गावामध्ये कोणकोणती बांधकामं झालेली आहेत त्या सोळा गावामध्ये आक कांदाडे खोऱ्यातल्या, तर त्याची माहिती मिळावी. तर तिथं फक्त eknath shinde जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बांधकामांना फक्त परवानगी आहे, बाकी कोणत्याही बांधकामाला परवानगी नाही असं आम्हाला त्यांनी कागदपत्र सगळी दिली. त्यानंतर परत आम्ही अर्ज दिला की मौजे झाडाणीला नक्की बांधकाम जे चाललेलं आहे त्याची परवानगी वगैरे आहे का? तर ते म्हणजे आमच्याकडे तशी परवानगी नाही. मग आम्ही त्यानंतर मग ती माहितीच्या आधारे निवेदन तयार केलं जिल्हाधिकाऱ्यांना आणि वन्यजीव प्रधान सचिव जे आहेत मुंबईला आणि नागपूरला, त्यांच्याकडे आम्ही ती याचिका पत्र निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदन
त्याच्या आधी एक एक मिनिट, त्याच्या आधी ह्या संपूर्ण जे प्रकार घडलेला आहे त्याच्यावर कुणामार्फत कारवाई व्हावी अशी तुमची अपेक्षा होती आणि ती झाली का?
अनधिकृत बांधकाम आहे म्हटल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम ह्याची पाहणी करून चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा होती, म्हणून मी त्यांच्याकडे निवेदन दिलं. बातमी आली जशी वर्तमानपत्राचं मी खूप आभारी आहे. सर्व वर्तमानपत्र, सोशल मीडिया यांनी त्या योग प्रक्रियेला वाचा फोडली आणि त्याच्यामुळं संपूर्ण देशभरात हा विषय गेला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याची प्रांत अधिकारी वाई यांच्याबरोबर चौकशी केली आणि अहवाल सविस्तर मागवला. तो एक हजार पानाचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रांतांनी सुपूर्द केलेला आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी सध्या चौकशी सुरू करत आहेत.
बरं, हे जे अधिकारी आहेत chandrakant valvi, ते नंदुरबारचे, नोकरीला गुजरातमध्ये आणि तिथं पण थंड हवेची ठिकाणं आहेत, चिखलदरा वगैरे. मग इकडं सातारासारख्या लांबच्या ठिकाणी, महाबळेश्वरच्या ठिकाणी यायचं कारण म्हणजे त्यांची काय गैरमार्गानं कमवलेली संपत्ती असेल ती उजेडात येऊ नये असा उद्देश असेल का त्यांचा?
माहितीच्या आधारे जेव्हा आपण माहिती मिळवली तेव्हा ती सातबारे एक शोधायला गेलो तर त्याच्यात त्यांच्या नावाचे जवळजवळ एकोणचाळीस सातबारे सापडले. त्याच्यामुळं मला शंका आली की ही जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळं मी ते सदरची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली आणि ह्याच्यावरती तुम्ही चौकशी करावी आणि योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी केली. आता ते राहतात नंदुरबारचे, ते जी एस टी आयुक्त गुजरातला जरी असले तर ते इथं का आले, कसे आले, जमीन घेताना तो प्रकार काय आपल्याकडे कागदपत्राच्या आधारे उपलब्ध नाही, त्यामुळे आपण त्या विषयावरती बोलू शकत नाही असं आहे.
मध्यंतरी टी व्ही नाईन ह्याच्या संदर्भातली बातमी दिली होती, मग त्यांच्या गुजराती एडिशननं तशी काही माहिती गोळा केली का?
या संदर्भात गुजरात सरकारचं पण लक्ष आहे आणि गुजरातचं जो सोशल मीडिया आहे किंवा न्यूज चॅनल वगैरे आहेत त्यांनी त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना उपलब्ध झाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मला प्रतिक्रिया विचारली तर माझाही त्या संबंधित इसमांचा कोणताही कॉन्टॅक्ट नाही, त्यामुळं माझ्याकडं त्यांनी संपर्क केला तर माझ्याकडे जी कागद आहे त्या कागदा आधारे जे काय होतं ते मी त्यांना कळवलेलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी आता चौकशी सुरू केलेली आहे. साधारण किती दिवसात चौकशी पूर्ण करणार आणि कारवाई करणार पुढची, तुम्हाला काय वाटतं?
जिल्हाधिकाऱ्यांनी जे निवेदन दिलेलं आहे आणि जे कागदपत्र दिलेले आहे त्यामध्ये कमाल जमीन धारणा कायदा जो आहे त्याचं उल्लंघन झाल्याचं प्रथमदर्शन दिसून येतं, त्याची चौकशी करायला सांगितली होती. तर त्याच्यामध्ये तथ्य आढळलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना. काही तीन अधिकारी यामध्ये दोषी आहेत, तीन व्यक्ती सॉरी दोषी आहेत, त्यामध्ये chandrakant valvi आहेत असं दिसतंय आणि स्पष्ट होतंय. तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचं काम जिल्हाधिकारी करतील आणि त्यांच्याबद्दल मला अपेक्षा आहे की ते या प्रकरणाला योग्य ते न्याय देतील. आणि जे अनधिकृत बांधकाम आहे त्या संदर्भात त्यांची चौकशी तहसीलदारामार्फत चालू आहे आणि एम एस आर डी सीला त्यांनी माहिती अधिकार सॉरी त्यांनी अहवाल मागितलेला आहे की सदर बांधकामाची तुमच्याकडे काही परमिशन वगैरे आहे का, आणि जर परमिशन नसेल तर योग्य ती कारवाई जिल्हाधिकारी करतील. त्यानंतर त्या ठिकाणी जे विद्युत कनेक्शन दिलं, हा महत्त्वाचा विषय असा आहे की स्वातंत्र्यपूर्व काळापासून कांदाटी खोऱ्यामध्ये अशी काही गावं आहेत की त्यांना विद्युत कनेक्शन नाही दिलेलं, ते विना लाईटचे तिथं बरेच वर्ष झालं राहतात. तर असं राहत असताना ह्या गावामध्ये स्पेशल लाईटचं कनेक्शन आलं कसं, कोणत्या डी पी डी सीच्या नियोजन नियोजनातून नियोजन निधीतून ते वर्ग केला आणि कशी लाईटचं कनेक्शन त्यांना दिलं. मग श्रीमंतांना बाहेरच्याहून येणाऱ्या लोकांना जर हे जर प्रशासन पायघड्या घालत असेल तर त्याची चौकशीसुद्धा होणं गरजेचं आहे.
बरोबर आहे मोरे साहेब तुमचं म्हणणं. राज्यात आणि केंद्रात असे काही घोटाळे मोठ्या प्रमाणात अधिकारी किंवा नेत्यांनी जर केले असले तर सरकारी यंत्रणा, सी बी I असू द्या, ई डी असू द्या, इन्कम टॅक्स, हे सगळं सगळे विभाग त्यांच्या मागं हात धुवून लागतात. अगदी राजकीय विरोधक असला आणि त्याने घोटाळा केलेला नसला तरी या सरकारी तपास यंत्रणा त्यांच्या मागे लागतात. आता या बाबतीत कसं घडतंय, काय होतंय आपल्याला बघायचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं मोरे साहेब की तुम्ही ह्या केंद्रीय सरकारच्या यंत्रणांना या बाबतीत काय कळवलंय का, कळवणार आहात का?
या बाबतीत माझे कायदेशीर सल्लागार आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही ईडीला तक्रार अर्ज केलेला आहे आणि त्यांच्याकडं कागदपत्रही सबमिट केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा आहे की या चौकशी या प्रकरणाची होईल म्हणून.
नवीन महाबळेश्वरचा प्रकल्प आल्यानंतर बऱ्याच राजकीय नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, मुंबईच्या मंत्रालयातील सचिव पातळीवरच्या नेत्या अधिकाऱ्यांनी इकडं जमिनींचे व्यवहार केले, मध्ये दलाल वगैरे आले, मोठी साखळी होती. अजूनही त्या त्या जमिनी नेते, अधिकारी आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर आहेत. ही जी प्रकरणं आहेत नवीन महाबळेश्वरची, अगदी महाबळेश्वरपासून चांदोली डॅमपर्यंतची, ह्यात तुम्ही कशा पद्धतीनं संशोधन करत आहात, माहिती काढत आहात?
नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या अनुषंगानं प सर्वप्रथम जेव्हा जाहीर झाला त्यानंतर काही पर्यावरणवादी कार्यकर्ते आहेत त्यांनी या संदर्भामध्ये आवाज उठवल्यामुळे तो प्रकरण त्यावेळेस थांबलं होतं. मात्र नुकतीच आता अधिसूचना परत नव्याने जाहीर झालेली आहे नवीन महाबळेश्वर प्रकल्पाची आणि त्याच्यामध्ये दोनशे बत्तीस ते पस्तीस गावं समाविष्ट करण्याचं धोरण सरकारचं आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की स नवीन महाबळेश्वर प्रकल्प यावा, पर्यटन वाढावं, परंतु ते कुणासाठी? स्थानिक नागरिक आहे, सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत, त्या लोकांना जर फायदा होणार असेल, भूमिपुत्रांना फायदा होणार असेल तर तो प्रकल्प यावा. विनाकारण बाहेरच्या लोकांनी ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या ला शेकडो एकर जमिनी घेतल्या आहेत. बरीच प्रकरणं अशी समोर येतील. आज झाडांचं एक प्रकरण आलेलं आहे, अनेक नागरिक सध्या शांत आहेत, ह्या प्रकरणाचं काय यश येतं आहे ते बघणार आहेत आणि अशी चारशे एकर, पाचशे एकर, सातशे एकर अशी जमीन घेतलेली भरपूर जी प्रकरणं आहेत ती समोर येतील. आपल्याकडे कागदपत्राचे पुरावे आले तर योग्य तो लढा उभारून नवीन महाबळेश्वर प्रस प्रकल्पाला सुद्धा वेळ पडली तर आम्ही विरोध करणार आहे.
लोकांच्या सेवेसाठी ज्याला अधिकाऱ्यांची ही स्पर्धा परीक्षातून निवड होते आणि असे काळे धंदे ते करतात, बरेचसे अधिकारी आहेत, काही प्रामाणिक असतील, परंतु ज्यावेळेला असे अधिकारी जनतेच्या बाबडेपणाचा फायदा कर करून घेताना दिसतात आणि त्यांना राजकीय आशीर्वाद मिळतात, त्या पद्धतीनं ते वागतात आणि या बाबतीत sushant more हे जे काम करत आहेत ते खरोखरच अभिनंदनास पात्र आहे. लंगडे साहेब, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
जो मोरे सरांनी लढा दिलेला आहे, सुरू केलेला आहे, तो निश्चितच भूमिपुत्रांना न्याय मिळवून देणारा आहे. आणि जे अधिकारी मदमस्त झालेले आहेत आपल्या अधिकाराच्या पॉवरने, तर त्यांना धडा शिकवणार आहे. तर या chandrakant valवींच्या नावे अजून कुठं संपत्ती आहे याबाबत काय आपण माहिती घेतलेली आहे का?
आता झाडानी गावामध्ये जी सातबारे मिळाले त्याच्या धर्तीवरून परत दोडानी गाव जे आहे तिथं त्यांच्या पत्नीच्या नावाने त्यांच्या नावाने सुद्धा जमीन आढळलेली आहे.
बर
आणि खाली उचाट म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये त्यांची एक सातबारा मला मिळाला आहे तो असा की त्यातला सातबारा आहे तो दहा गुंठ्याचा आहे.
बर
आणि तुम्हाला माहिती देतो याच्या संदर्भात की जिथं दहा गुंठे त्यांनी जागा घेतलेली आहे त्या लगत शासकीय जमीन आहे, ती कित्येक एकर आहे आणि त्याच्या शेजारी वन विभागाची जमीन आहे म्हणजे फॉरेस्टची, ती कित्येक एकरामध्ये असणार आहे.
वन विभागाची म्हणजे
तर भविष्य म्हणजे यांचा दृष्टिकोन कसा आहे की शासकीय आणि वन जमिनीच्या लगत जागा घ्यायच्या पाच दहा गुंठे आणि त्या जागा गिळंकृत करायच्या आणि त्याला महसूल यंत्रणेचे मंत्रालयातील अधिकारी असतील हे सपोर्टिव्ह असणारच आहेत, त्याशिवाय एवढा मोठा घास कोण इथं येऊन करू शकत नाही.
ती गिळंकृत करण्याचा प्रयत्न.
आणि मुळात निसर्ग संपदा सातारा जिल्ह्याने वाढवलेली आहे आणि निसर्ग संपदा अबाधित राहावी यासाठी त्यातली स्थानिक भूमिपुत्र जे आहेत किंवा नागरिक आहेत त्यांनी आवाज उठवला पाहिजे. आता वाई तालुक्यातील वेरूळ वगैरे गावामध्ये सुद्धा अशी बरीच बांधकामं झालीत, तर त्या संदर्भात त्या गावातील लोकांनी ठराव करून बोर्ड लावलेत, जनजागृती केलीत की आमच्या गावातली जमीन विकायची नाही म्हणून. तर असे बोर्ड प्रत्येक गावोगावी जर झाले आणि गावातली लोकं एकवटली, आता युवा पिढी शक्यतो ह्यामध्ये चांगली येते. आता आम्ही सह्याद्री वाचवा मोहीमची उघडली, त्या मोहिमेअंतर्गत जी युवा पिढी जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने पुढे येते आणि निसर्ग संपदा वाचवण्यासाठी ही मुलं खूप चांगले प्रयत्न करतायत.
बर, म्हणजे हे जे अधिकाऱ्यांनी शासकीय जागा गिळंकृत करण्यासाठी केलेलं एक हिमनगाचं टोक आहे भ्रष्टाचाराचं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवाजीराव, पुढील प्रश्न विचार.
गुजरातनं पहिल्यापासूनच महाराष्ट्राला वेठीस धरलं होतं आणि महाराष्ट्राकडं बघताना त्यांची नजर वेगळी असते. आज केंद्रात जे गुजरातचे दोन दोन जे नेते आहेत, मग ते पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्यात किंवा अमित शहा असू द्यात, इथं महाराष्ट्रातून जी त्यांना साथ मिळते सरकारची, त्या माध्यमातून अनेक उद्योग गुजरातला गेलेले आहेत. आता तर पुण्यातल्या काही I T कंपन्याही गेलेल्या आहेत. गुजरातचं हे वर्चस्व वाढत असताना गुजरातचे अधिकारी इथल्या जमिनी ढापत आहेत. याशिवाय दुसरी एक घटना तारळी खोऱ्यात घडत आहे आणि तिकडेही जनतेचं लक्ष आहे. जनतेचा प्रचंड विरोध असताना तारळी धरणाच्या जवळ तिथं एक कामकाज सुरू आहे आणि ते सर्व सर्व कामकाज मोठे उद्योगपती अडाणी यांचं आहे. याबाबत सुद्धा sushant more यांनी याबाबत सुद्धा सुश sushant more यांनी पावले उचलली होती, त्यांना साथ मिळाली होती, परंतु अजूनही ते काम सुरूच आहे. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते तारळे प्रकल्पाच्या शेजारी जी गाव आहे त्या गावातील जमिनी काही वर्षापूर्वी खरेदी केल्या आणि तिथं अदानी उद्योग समूह त्या ठिकाणी विद्युत प्रकल्पाचं काम सुरू करतोय. ॲक्च्युली सा महाराष्ट्रात तीन ठिकाणी त्याचा प्रकल्प होतोय. कोल्हापूरमध्ये एकही आहे. कोल्हापूरमध्ये टोल नाका असेल किंवा इतर गोष्टी असेल तिथं लोक एकवटतात, जनता एकत्र येते आणि राजकीय शक्ती असू दे, अगर उद्योगपतींची शक्ती असू दे, ती नेस्तनाबूत करतात. कोल्हापूरमधील धरणालगत असणारा जो बा बांध विद्युत प्रकल्प आहे तो रद्द करण्यात आला. तारळ्यामध्ये एकजूट आहे, परंतु अजून त्याला म्हणावं अशी ताकद मिळणं झाले, त्यामुळे तो प्रकल्प चालू आहे सध्याला. पुण्यातील वरसगाव धरणावर सुद्धा हा प्रोजेक्ट त्यांचं करायचं नियोजन आहे. पण तारळ्याचा जर विषय घेतला तर या अदानी समूहाला तेथील नागरिक संघटनेतून जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे की नऊ तारखेपर्यंत त्या संदर्भात प्रोजेक्ट थांबवावा, अन्यथा दहा तारखेपासून वेगवेगळ्या स्टाईलनं आंदोलन करतील असं त्यांनी इशारा दिला आहे. मी सुद्धा नऊ तारखेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी मुदत दिली आहे आणि दहा जूनला त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. दरम्यान माझे वकील ॲडव्होकेट तृणाल टोनपे यांनी या संदर्भात हरित न्यायालयात याचिका दाखल करण्याबाबतचं नोटीस अदानी समूह असेल, त्याचबरोबर ते फॉरेस्ट ऑफिसर आहे सातारचे, त्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि एम पी सी बीना दिलेलं आहे.
तर हे होते sushant more. आणि सातारा जिल्ह्यात जे मोठमोठे घोटाळे होत आहेत, काही हिमनागाचं टोक उघडकीस आलं, अजून बरेचसे घोटाळे उघडकीस यायचे आहेत, त्यांची धडपड सतत सुरू असते. आपण आपल्याला त्यांनी आपल्याला माहिती दिली त्याबद्दल मोरे साहेब धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.